सकल मराठा समाजाच्या रास्ता रोको आंदोलनामुळे मंगळवेढा मार्गातील वाहतूक व्यवस्था पूर्णतः ठप्प झाली होती.
मंगळवेढा सकल मराठा समाजाच्या वतीनं मराठा आरक्षणासाठी मंगळवेढा सोलापूर महामार्गावरती रास्ता रोको करण्यात आलं.
आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणतंय देत नाही. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. एक मराठा.
सगळे सोयरे यांचा आरक्षणामध्ये समावेश करण्याचं आश्वासन सरकारनं दिलं होतं, परंतु विशेष अधिवेशनामध्ये हा विषय न घेता मागणी नसणारं आरक्षण देऊ केलं आहे. त्यामुळे मराठा समाजाची फसवणूक झाली आहे. याच्या निषेधार्थ आज रत्नागिरी नागपूर या महामार्गावरती दोन्ही बाजूला भव्य रास्ता रोको करण्यात आलं. यावेळी दुतर्फा वाहनांची मोठी रांग लागली होती. या रास्ता रोकोमध्ये सकल मराठा समाजाचे सर्व बांधव उपस्थित होते.
संपूर्ण राज्यामध्ये रस्ता रोको आहे. शासनानं ज्या वेळेला मोठ्या प्रमाणामध्ये मराठा बांधव मुंबईच्या दिशेने निघाले, त्यावेळेला वाशीमध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहून अधिसूचनेचा कागद जी आर दिला, सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करतो म्हणून जी आर दिला. त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या अंगावर गुलाल उधळून घेतला, समाजाने आनंद साजरा केला. परंतु विशेष अधिवेशन बोलवून त्याच्यामध्ये समाजाची खऱ्या अर्थानं फसवणूक केलेली आहे. जे आरक्षण, जे मराठा समाजाची जी मागणी आहे ते आरक्षण न देता समाजाला फसवं आरक्षण देऊन या ठिकाणी तोंडाला काळं फसण्या तोंडाला पानं फस पुसण्याचं काम केलं.
मंगळवेढा तालुक्यातर्फे माननीय जरांगे पाटील यांच्या आदेशावरून तो सरकारनं बेकायदेशीरपणे आमच्या मागण्या कायदेशीर असताना सुद्धा त्या मान्य केल्या नाही, म्हणून त्याचा निषेधार्थ करण्यासाठी आज रस्ता रोको केलेला आहे. आज सकाळी अकरा ते एक वाजेपर्यंत हा रस्ता रोको करायचा ठरलेला आहे. त्यामुळे सगळे समाज बांधव या ठिकाणी एकत्र जमलेले आहेत.